नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही ऐकत आहात KrushiKranti बाजारभाव पॉडकास्ट. मी मुक्ता आणि मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आजचे 23 जानेवारी 2026चे महाराष्ट्रातील पाच महत्त्वाचे बाजारभाव अपडेट्स: सोयाबीन, तूर, कापूस, कांदा आणि आले. सोयाबीन बाजारभाव. शेतकरी बांधवांनो, आज सोयाबीनचे दर एकूण स्थिर दिसत आहेत. बहुतेक बाजारांमध्ये सोयाबीनचा दर 5000 रुपये ते 5400 रुपये या रेंजमध्ये आहे. अमरावती आवक 5781 क्विंटल, दर साधारण 5200 रुपयांच्या आसपास स्थिर आहेत. बाभुळगाव कमाल दर 6065 रुपये आणि सर्वसाधारण दरही 5700 रुपयांप्लसपर्यंत गेला आहे. सोयाबीन कोरडे, स्वच्छ आणि चाळणी करून विक्री करा, कारण क्वालिटीला आज जास्त भाव मिळतोय. तूर बाजारभाव. आज तुरीचे दरही एकूण स्थिर आहेत. बहुतेक बाजारांमध्ये सर्वसाधारण दर 7225 रुपये ते 7800 रुपयांदरम्यान टिकून आहेत. अमरावती आवक 1422 क्विंटल, गंगापूर सर्वसाधारण 8225 रुपये. दर्जेदार तुरीला आजही 8000 रुपये प्लस भाव टिकून आहे. कापूस बाजारभाव. आज कापसाचे दर मजबूत आहेत. जवळपास सर्व बाजारांमध्ये कापूस 7889 रुपये ते 8200 रुपये या रेंजमध्ये दिसतोय. सिंधी सेलू लांब स्टेपल आवक 1850 क्विंटल, सर्वसाधारण दर 8200 रुपये, कमाल दर 8300 रुपये. उमरेड 7980 रुपये, देऊळगाव राजा 8100 रुपये. लांब स्टेपल असेल तर योग्य बाजार निवडल्यास जास्त भाव मिळू शकतो. कांदा बाजारभाव. आज कांद्याच्या दरात मिश्रचित्र आहे. काही बाजारांमध्ये आवक खूप जास्त असल्यामुळे दरावर दबाव दिसतोय. पुणे 20,580 क्विंटल, पिंपळगाव बसवंत 22,000 क्विंटल, येवला 17,000 क्विंटल, मुंबई 14,273 क्विंटल. कामठी सर्वसाधारण 2270 रुपये, चंद्रपूर गंजवड 2300 रुपये, अमरावती कमाल 2600 रुपये. ओलसर कांदा शक्यतो लगेच विक्री करा, कारण सडण्याचा धोका वाढतो. आले बाजारभाव. आज आल्याच्या दरात चांगली हालचाल दिसून आली आहे. दर्जेदार आल्याला अनेक ठिकाणी 6000 रुपयेपर्यंत कमाल दर मिळतोय. मुंबई आवक 1217 क्विंटल, दर 4000 रुपये ते 6000 रुपये, सर्वसाधारण 5000 रुपये. पुणे आवक 486 क्विंटल, सर्वसाधारण 3350 रुपये. चंद्रपूर गंजवड सर्वसाधारण 5800 रुपये, कामठी 5530 रुपये, रत्नागिरी 5500 रुपये. आले विक्रीपूर्वी ग्रेडिंग करा, खराब आले वेगळे करा. स्वच्छ आणि टाईट आल्याला जास्त दर मिळतो. शेवटचा निष्कर्ष. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या बाजारातून तीन गोष्टी स्पष्ट आहेत. सोयाबीन आणि तूर स्थिर, कापूस मजबूत, कांदा आवक जास्त असल्यामुळे दबावात, आले दर्जेदार मालाला चांगला भाव. इतर सर्व पिकांचे व सर्व बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी KrushiKranti.com वेबसाईटला भेट द्या किंवा कृषी क्रांती ॲप डाउनलोड करा. रोज संध्याकाळी 6 वाजता रोजच्या रोज ताजे बाजारभाव इथे पाहायला मिळतात. रामकृष्ण हरी.